अंजलीच्या नाटकाला Sai देणार सडेतोड उत्तर, Sai करणार अंजलीची बोलती बंद. तुझी माझी जमली जोडी मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले. हे सुद्धा बघायला मिळालं की अंजलीला Sai घराच्या बाहेर काढते, पण त्यानंतर मात्र अंजली नाटक करून घरापर्यंत पुन्हा एकदा पोहोचते आणि या सगळ्यात ती सांगते की ती प्रेग्नेंट आहे. तिच्यासोबत आलेला महिलांचा मोर्चा माघारी गेल्यावर आता पुढे काय होणार याचा प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की Sai आणि घरातले सगळे अंजलीला जाब विचारतात की तिने असं का केलं. तेव्हा अंजली पुन्हा एकदा नाटक करत आणि आपल्या बाळाचा, आपल्या प्रेग्नन्सीचा फायदा उचलत म्हणते की अगं बाळाची न्यूज कळाल्यावर मला सुचलत नाही की मी काय करावं आणि मी पॅनिक झाले आणि त्यामुळे मी हे सगळं केलं आणि तुला तर माहीत आहे प्रेग्नन्सीमध्ये हार्मोन्स. आणि Sai तिला तिथेच थांबवते आणि तिला म्हणते की तुझं स्पष्टीकरण ऐकण्यात मला कसलंही रस नाही आहे, पण तुला पुन्हा एकदा मी ताकीद देते, यापुढे जहागीरदारांच्या नावावर चिखल उडवण्याचा प्रयत्न सुद्धा केलास ना तर गाठ माझ्याशी आहे आणि हे लक्षात ठेवायचं कायमचं. तर सध्या तरी Saiने अंजलीची बोलती बंद केली आहे, तिच्या नाटकाला विराम लावत तिला सडेतोड उत्तर दिलेलं आहे आणि सोबतच वॉर्निंग सुद्धा दिली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की आता तरी अंजली सुधारणार का की पुन्हा एकदा Sai विरुद्ध तिचे काहीतरी नवीन डाव असणार, हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.